उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करा, संजय राऊत यांची अप्रत्यक्ष मागणी. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करा, अशी अप्रत्यक्ष मागणी ठाकरे गटाचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी केलेली आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीला मिळालेलं यश उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वामुळे मिळालं असल्याचा दावा संजय राऊत यांनी केला आहे. तसेच मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणूक लढवणं धोकादायक असल्याचं संजय राऊत यांचं मत आहे. आगामी विधानसभा निवडणूक महाविकास आघाडी मुख्यमंत्रीपदाचा चेहरा समोर न ठेवून लढवणार असल्याचं ठरलं होतं, पण महाविकास आघाडीनं एकत्रितपणे घेतलेल्या निर्णयाच्या विपरीत वक्तव्य संजय राऊत यांनी केल्यामुळे सगळ्यांच्या भुवया उंचावल्या आहेत. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदाचा चेहरा जाहीर करा, अशी अप्रत्यक्ष मागणी संजय राऊत यांची आहे. ठाकरे गटाचे राज्यसभा खासदार संजय राऊत म्हणाले की आगामी विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं धोकादायक. या महाराष्ट्रानं महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे यांचं काम पाहिलंय. लोकसभा निवडणुकीत झालेलं मतदान हे उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहूनही झालेलं आहे. अर्थातच तिघांची ताकद एकत्र होती, पण बिन चेहऱ्याचं सरकार हे अजिबात चालणार नाही, लोक स्वीकारणार नाहीत, लोकांना चेहरा द्यावाच लागेल.
ऐंशी जागा जिंकल्या असं मी वारंवार सांगतो.
लोकसभा निवडणुकीच्या निकालामध्ये तुमचा स्ट्राईक रेट हा बेचाळीस टक्के आणि आमचा स्ट्राईक रेट स्ट्राईक रेट सत्तेचाळीस टक्के असल्याचा दावा मुख्यमंत्री eknathshinde यांनी केलेला आहे.
बघा, नरेंद्र कोण ते eknathshinde काय म्हणतात त्याच्याकडे फार लक्ष द्यायची गरज नाही. ही भरकटलेली आणि बहकलेली व्यक्तिमत्व आहेत. त्यांचं मुख्यमंत्रीपद आऊट घटकेचं आहे. ते घटनाबाह्य बेकायदेशीर मुख्यमंत्री आहेत आणि घटनाबाह्य बेकायदेशीरपणे जे लोक सत्तेवर बसतात त्यांना मानसिक आजार किंवा ते मनोरुग्ण असतात राजकीयदृष्ट्या. महाराष्ट्रात आणि देशामध्ये आपण हे पाहतो, अल्पमत ग गमाव बहुमत गमावलेले लोक जेव्हा सत्तेमध्ये असतात तेव्हा त्यांच्याकडनं अशा प्रकारची वक्तव्य होत असतात.
आजपासून राज्य सरकारचं अधिवेशन सुरू होत आहे.
आजपासून शेवटचं अधिवेशन सुरू होत आहे.
उपमुख्यमंत्री उपमुख्यमंत्री
अधिवेशन आहे शेवटचं.
काल
devendrafadnavis यांनी असं म्हटलंय सर, विरोधकांच्या खोट्या नरेटिव्हचा पर्दाफाश करणार, जे लोकसभा निवडणुकीमध्ये नरेटिव्ह सेट केलं गेलं.
मग त्यांनी सगळ्यात आधी नरेंद्र मोदींचा पर्दाफाश केला पाहिजे. जर त्यांना खरोखर खोट्या गोष्टींचा किंवा खोट्या नरेटिव्हचा पर्दाफाश करायचा असेल तर त्यांनी ती सुरुवात नरेंद्र मोदी यांच्यापासून करायला हवी. गेल्या दहा वर्षामध्ये खोटेपणा, खोटे नरेटिव्ह या माध्यमातून त्यांनी देशाचं राजकारण केलं आणि लोकांना फसवण्याचा प्रयत्न केला. ही सुरुवात नरेंद्र मोदींनी केली या देशामध्ये आणि भारतीय जनता पक्ष त्याच नेरेटिव्हनुसार राजकारण करत राहिला.
साहेब, अ, देवेंद्र फडणवीसांनी असं पण म्हटलं की उद्धव
त्यांनी असं देखील म्हटलं.
ठाकरेंच्या कार्यकाळात सर्वाधिक पेपर फुटी.
सर्वाधिक पेपर फुटी झाली, पेपर लीक.
बघा ते आता काय बोलतायत, आताच बोला, आताच बोला ना. पन्नास वर्षापूर्वीच्या आणीबाणीवर आता तुम्ही छाती पिटतायत नरेंद्र मोदी, तुम्ही आताच हुकुमशाहीवर बोला असं मी नेहमी म्हणतो. गेल्या दहा वर्षात तुम्ही ज्या हुकुमशाहीने लोकांचा घात केलेला आहे बरं का, त्याच्यावर बोला. जी दडपशाही चालवली आहे त्याच्यावर बोला. पेपर फुटीवर मोदींनी बोलावं, फडणवीस कसले बोलतायत? नरेंद्र मोदींनी त्यांच्या मंत्र्याचा राजीनामा घेतला पाहिजे. उत्तर प्रदेशमधला एक मंत्री, एक आमदार एन डी एचा या पेपर लीक घोटाळ्यातला सूत्रधार आहे, हे समोर आला आहे. तो कॅमेऱ्यावर मान्य करतो आहे, देशातले सगळे पेपर मी फोडलेले आहेत आणि फोडू शकतो. हे जेव्हा सांगितलं जातं तेव्हा devendrafadnavis यांनी आपला चेहरा आरशात पाहायला पाहिजे.
महाविकास आघाडीतले तिन्ही पक्ष तुम्ही एकत्र लढणार आहात सर, यामध्ये मुख्यमंत्री पदाचं काय फॉर्म्युला असणार आहे? ज्यांच्या जागा जास्त त्या पक्षाचा मुख्यमंत्री असणार की कसं काय?
असं कोणी सांगितलं? असं कोणी जाहीर केलं आहे का? महाराष्ट्रामध्ये चेहऱ्याशिवाय, मुख्यमंत्रीपदाच्या चेहऱ्याशिवाय निवडणुकीला सामोरं जाणं हा धोका आहे. या महाराष्ट्रानं महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री म्हणून उद्धव ठाकरे साहेबांचं काम पाहिलं आहे. लोकसभेतलं मतदान अनेक घटकांचं हे माननीय उद्धव ठाकरे यांच्याकडे पाहूनसुद्धा झालेलं आहे. अर्थात तिघांची ताकद एकत्र होती, पण बिन चेहऱ्यांचं महाविकास आघाडी किंवा बिन चेहऱ्याचं सरकार हे अजिबात चालणार नाही, लोक स्वीकारणार नाही, लोकांना चेहरा द्यावाच लागेल.
Bureau report, S B N Marathi, Navi Delhi.